नमस्कार मित्रांनो, आर्टिफिशिअल इंटेलिजन्स शिका मराठीमध्ये या कोर्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, AI हा एक शब्द नाही आहे, तर हा एक जागतिक बदल आहे. आपल्या दैनंदिन जीवनात आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे अनेक महत्त्वाचे बदल होत आहेत, अजूनही होणार आहेत. तंत्रज्ञान क्षेत्रातील अनेक नामांकित कंपन्यांपासून ते नवीन स्टार्टअप सुरू करणाऱ्यांपर्यंत अनेक जण याचा प्रचंड वापर करत आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सला मराठीत कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हणतात. आर्टिफिशिअल इंटेलिजन्स हा कम्प्युटर सायन्सचा एक भाग आहे. संगणक प्रणालीद्वारे माणसाच्या बुद्धीप्रमाणे काम करणाऱ्या या तंत्रज्ञानाद्वारे कोणतीही मशीन अगदी माणसासारखे बोलू शकते, अनेक गोष्टी माणसापेक्षाही अधिक सहजपणाने करू शकते. आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे याचे काम चालते. आपल्या घरापासून ते मोठमोठ्या कंपन्यांमध्ये याचा अगदी सर्रास वापर केला जातोय. यामुळे माणसाचे कष्ट कमी झाले आहे. जॉन मॅककार्थी यांनी एकोणीसशे छप्पन साली आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा शोध लावला, तर जेफ्री हिंटन यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे गॉडफादर म्हणून ओळखतात. AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर अनेक क्षेत्रात होतो. तुम्ही अगदी तुमच्या नकळत सहजपणे AI टूल वापरत आहात. उदाहरण द्यायचं झालं तर तुमच्या स्मार्टफोनमधील ॲप्लिकेशन्स जसे की A I camera, chatbot, Google Lens, Google Assistant, Alexa हे टूल तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी वापरलेही असतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे भविष्यावर होणारे परिणाम. सध्या अनेक मोठ्या आणि लोकप्रिय कंपन्या आर्टिफिशिअल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाचा उपयोग करत आहे. याचा उपयोग त्यांच्या फायद्यासाठी करून ते त्यांची कंपनी मजबूत बनवत आहे. जगभरात आर्टिफिशिअल इंटेलिजन्स रिसर्च सेंटर उपलब्ध आहे. तिथे यावर नवनवीन प्रयोग होत असतात. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने कम्प्युटर आणि यंत्र बनवून भविष्यात महत्त्वाची कामे करण्यासाठी मानवाच्या बदली याचा वापर केला जाऊ शकतो. म्हणजेच कोणतेही कठीण काम एक बुद्धिमान मशीनमार्फत केले जाऊ शकते. तसेच मशीनचा वापर चोवीस तास केला जाऊ शकतो, त्यामुळे त्याचा अजून जास्त उपयोग करता येऊ शकतो. अनेक ऑनलाईन कंपन्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मार्फत ग्राहकांना अनेक चांगल्या सेवा देऊ शकतात. सोबतच data thefting, online leaks, online frauds इत्यादी गोष्टींवर चांगल्या प्रकारे नियंत्रण आणता येऊ शकते. डिजिटल गोष्टींमध्ये ए आयचा खूप फायदा होऊ शकतो, जसे की स्मार्टफोन, ऑनलाईन बँकिंग व्यवहार, ऑनलाईन डेटा, फाईल्स या सुरक्षित राहू शकतात. कुणी यांना हॅक किंवा ॲक्सेस करू शकणार नाही, त्यामुळे गोपनीयता धोरण पाळले जाईल.
आर्टिफिशिअल इंटेलिजन्समधील संधी. जागतिक अहवालानुसार AI नोकऱ्यांच्या मागणीत वाढ झाली आहे, कारण अधिकाधिक कंपन्या जगातील सर्वात प्रगत तंत्रज्ञानाचा लाभ घेण्यासाठी आणि सर्वोत्तम संभाव्य परिणाम मिळवण्यासाठी कुशल कृत्रिम बुद्धिमत्ता व्यावसायिकांच्या शोधात आहेत. गेल्या काही वर्षात कृत्रिम बुद्धिमत्ता अनेक पटीने वाढली आहे. नवीन विकसित होत असलेल्या तंत्रज्ञानाच्या उदयामुळे अनेकजण व्यावसायिक AI करिअरकडे आकर्षित होत आहे. उच्च शिक्षण देणाऱ्या संस्थांनी उद्योग केंद्रित वास्तविक प्रकल्पांचा अनुभव असलेले आर्टिफिशिअल इंटेलिजन्सचे शिक्षण घेतलेले ग्रॅज्युएट एम्प्लॉई पुरवणे काळाची गरज आहे. भारताने अलीकडेच अर्थकारणातील अनेक क्षेत्रांमध्ये AI पुरवण्यास वेगाने वाटचाल सुरू केली आहे. आर्टिफिशिअल इंटेलिजन्स याबद्दल थोडक्यात सांगायचे ठरले तर जरी हे तंत्रज्ञान मानवी क्षमतेपेक्षा वेगवान असले तरी त्याला हाताळण्यासाठी कुशल मनुष्यबळ लागणारच आहे. त्यामुळे यातून अनेक नवीन नवीन करिअरच्या संधी उपलब्ध होणार आहे. तसेच तुम्ही पूर्वीपासून करत असलेल्या कामातही आर्टिफिशिअल इंटेलिजन्स तंत्रज्ञान वापरून अजून तुमच्या कामाचा वेग वाढवू शकता. म्हणूनच तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असो, आर्टिफिशिअल इंटेलिजन्समध्ये स्वतःला अपडेट ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. धन्यवाद. आता आर्टिफिशिअल इंटेलिजन्स जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्हाला योग्य प्रकारे प्रॉम्प्ट लिहिता आली पाहिजे. म्हणजेच जे तंत्रज्ञान तुम्हाला वापरायचे आहे त्याला योग्य ती कमांड, योग्य ती आज्ञा तुम्हाला देता आली पाहिजे. आर्टिफिशिअल इंटेलिजन्सचा परफेक्ट वापर करण्यासाठी योग्य ती प्रॉम्प्ट कशी लिहावी? आर्टिफिशिअल इंटेलिजन्स योग्य रीतीने वापरण्यासाठी तुम्हाला प्रॉम्प्ट लिहिता आलं पाहिजे, तरच तुम्हाला परफेक्ट आउटपुट मिळेल. योग्य प्रॉम्प्ट कशी लिहावी? सध्या तरी प्रॉम्प्ट रिजनल भाषेत लिहिण्यासाठी उपलब्ध नाही, त्यामुळे तुम्हाला इंग्रजी भाषेवर चांगले प्रभुत्व मिळवावे लागेल. जास्तीत जास्त शब्दसंग्रह वाढवावा लागेल. योग्य अशी वाक्यरचना करायला जमली पाहिजे. ए आयच्या वेगवेगळ्या वेबसाईटवर विविध कामांसाठी प्रॉम्प्ट लिहिलेली मिळेल, तिला कस्टमाइज करून वापरायला शिका. आणि सर्वात महत्त्वाचे, जास्तीत जास्त सराव करा. सराव करताना होणाऱ्या चुका टाळून आपण शेवटी जास्तीत जास्त अचूकता साध्य करू शकतो. आणि महत्त्वाचे म्हणजे वेगवेगळ्या प्रॉम्प्टचा सराव करण्यासाठी आणि नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलाही जॉईन करू शकता.